नमस्कार, मी सिध्दार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
ग्रामीण भागात शिक्षणाची गंगा आणणारे बहुअयामि व्यक्तीमत्व म्हणजे ॲडव्होकेट श्री दयानंद उंबरजे साहेब, chairman Shri Basaveshwar education society तथा अध्यक्ष भाजपा ग्रामीण कायदा सेल, अक्कलकोट तालुका. करजगी हे अक्कलकोट तालुक्यातील महाराष्ट्र कर्नाटक सीमेलगत असलेले संपन्न गाव. शिक्षणाचे महत्त्व जाणून शिक्षण हे जीवनाच्या मूलभूत गरजांपैकी एक आहे. त्यामध्ये शासन, विविध आयोग, सामाजिक संस्था, शैक्षणिक जनजागरण समिती अशा वैविध्यपूर्ण घटकांचा समावेश होतो. ग्रामीण भागात शिक्षणाची गंगा पोचवणे क्रमप्राप्त असल्याची भावना शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींची होत गेली आणि त्या विचारावर त्यांनी काम करायला सुरुवातही केली. प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक अशा तिन्ही स्तरावर सर्व लोकांसाठी उत्तम शिक्षण दिले गेले पाहिजे यासाठी काम सुरू झाले. दर्जा ठरू लागला. ग्रामीण भागात शिक्षणाचे फारच दुर्भिक्ष्य होते. करजगीसारख्या गावात शिक्षणाची ज्ञानगंगा आणण्याचे काम उंबरजे परिवाराने केले. छोट्याशा रोपट्याचे विशाल वटवृक्षात रूपांतर करण्याचे काम स्वतः उच्च शिक्षित असलेले दयानंद उंबरजे हे अतिशय उत्तमपणे करत आहेत. त्यांनी स्वतः उच्च शिक्षण घेतले आहे. मोठ्या शहरात एखाद्या मोठ्या कंपनीमध्ये उच्च पदावर काम केले असते, पण तसं न करता आपल्या गावात शिक्षणाची व्यवस्था आणखी चांगल्या पद्धतीने व्हावा म्हणून आपल्या शिक्षणाचा फायदा गरीब गरजूंना व्हावा म्हणून करजगीसारख्या ग्रामीण भागात सातत्याने काम करत आहेत. शैक्षणिक सोयीबरोबरच गावातील व पंचक्रोशातील जनतेच्या हाकेला साथ देणारा व्यक्ती म्हणून त्यांची एक आगळी वेगळी ओळख आहे. गरजूंना कायदेशीर माहिती मोफत देण्याचे काम ते करत आहेत. एक कायदेविषयक अभ्यासू सल्लागार म्हणून ते सर्वांना मार्गदर्शन करतात. सरकारी योजना सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचतील त्यासाठी नेहमी पुढाकार घेतात, सर्वांना मार्गदर्शन करतात. ग्रामीण भागातील नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सतत झटणारे व्यक्तिमत्व म्हणजे ॲडव्होकेट दयानंद उंबरजे साहेब होय. कायदेशीर सल्लागार व प्रमुख म्हणून आपल्या पक्षाच्या कामात सहकार्य करत असतात. कसल्याही पदाचा विचार न करता करणारे, जनतेसाठी काम करणारे सच्चे राजकीय व्यक्तिमत्व आहेत. येणाऱ्या काळात जनतेच्या प्रश्नाची जाणीव असलेल्या उच्चशिक्षित ॲडव्होकेट दयानंद उंबरजे यांना लोकप्रतिनिधी पाठवण्यासाठी, त्यांचे हात बळकट करण्यासाठी नागरिक उत्सुक आहेत. त्यांच्या या वाढदिवसानिमित्त Janta sangharsh news चॅनलच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.